तर आज रात्रीपासून. तर फायनली आम्ही भारतात पोहोचलो आहे आणि आता वाज नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजत आहेत सकाळचे नऊ आणि आता आम्ही उठलोय, चहा वगैरे इथे बनवायला ठेवलाय. तर आज आम्हाला निघायचं आहे भारतात येण्यासाठी. ये! तर आज रात्रीपासून आमचा प्रवास सुरू होणार आहे. तर तो परवा सकाळी संपेल, म्हणजे परवा आम्ही भारतात पोहोचू. तर आजपासून जो प्रवास आमचा सुरू होणार आहे त्याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. तर आता चहा वगैरे घेतो आणि पॅकिंग सगळी झाली आहे, पण फायनली ज्या काही गोष्टी सगळे चेक करायच्या आहेत तर ते सगळं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तर आता पहिले चहा घेतो आणि मग मी तुमच्याशी पुन्हा बोलते. तर चहा वगैरे घेऊन झाला आणि मला सकाळीच ईमेल आला होता की चेक इन स्टार्ट झालं आहे, कारण ट्वेंटी फोर अवर्स आधीच चेक इन स्टार्ट होतं आणि आमची उद्याची फ्लाईट आहे सकाळी आठ वाजता. तर आता मी चेक इन करण्यासाठीच बसली होती. तर चेक इनसाठी पासपोर्ट नंबर वगैरे लागतात, तर हे चौघांचे पासपोर्ट आणि आता मी चेक इन करते. आणि आता अकरा वाजतात, पावणे अकरा होत आहेत. ब्रेकफास्ट रेडी आहे, ब्रेकफास्ट वगैरे करतो चेक इन झालं की, आणि मग लंच पण करायचं आहे आणि बाकी पुढची तयारी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत राहीलच. तर आमचं लंच वगैरे आटोपलं आणि आम्ही सगळ्यांनी थोडा वेळ आराम केला. आता मी क्रिशाला झोपवलं आहे, कारण आज रात्रभर आमची झोप होणार नाही आणि उद्या प्लेनमध्ये पूर्ण दिवस जाईल. तर आज आम्हाला साडेबाराला रात्री निघायचं आहे आणि आता साडेचार होत आहेत, खूप कमी वेळ राहिला आहे. तर तिला झोपवलं आहे तोपर्यंत मी म्हटलं जे काही थोडंफार सामान टाकायचं राहिलं आहे बॅगमध्ये ते मी आता इथे बॅग ओपन करून तेच काम करत होती. कारण काय होतं की कधी कधी थोडंफार गोष्टी विसरल्या जातात. तर ती झोपली आहे म्हणून मी आता वरती आली आणि हे जे काही आठवलं मला ते आता इथे ठेवते. तर ह्या चार बॅ बॅग्स आहेतच मोठ्या, शिवाय तीन हँडबॅग पण आहेत आमच्यासोबत, तीन किंवा चार आहेत. तर त्या त्या रूममध्ये आहेत, तर त्या पॅक आहेत, कारण त्याचं वेट सेवन के जीचं अलाव आहे. ह्या थर्टी थर्टी के जीच्या आहेत आणि ह्या वेळेस आम्हाला येताना ट्वेंटी फाय के जीचं अलाव आहे. नाहीतर दरवेळ दरवेळेस असं असायचं की दोन्हीकडनं thirty K G per person allow होतं, पण ह्यावेळेस जाताना थर्टी के जी आहे, येताना ट्वेंटी फाय के जी आहे. तर आणि आता हे सगळं झालं की मग चहाची पण वेळ होते, चहा वगैरे करते आणि डिनरसाठी साधंच काही, कारण ट्रॅव्हलिंग करायचं आहे. ट्रॅव्हलिंगच्या स्ट्रेसमध्ये भूक लागत नाही, झोप लागत नाही. थोडा आराम तर केला पण अशी काही झोप लागली नाही. पण एक्साइटमेंट पण खूप आहे, कारण भारतात येतो आहोत. आणि दुसरं म्हणजे डिनरसाठी मी विचार केला की फ्राईड राईस आणि मठ्ठा बनवू, कारण दही उरलेलं आहे फ्रीजमध्ये. फ्रीजमधलं पण जेवढं काही संपायचं होतं ते मी संपवण्याचं ट्राय करत होती, तर बरंचसं संपलं आहे, कारण भाज्या वगैरे ठेव ठेवल्या तर ते खराब होतील आणि ते सगळं करायचं आहे. तर आधी हे पॅकिंग महत्त्वाचं आहे, काही गोष्टी नाहीतर विसरल्या जातील. तर आधी हे सगळं करून घेते आणि मध्ये मध्ये कदाचित व्हिडिओ काढणं मला शक्य होणार नाही, पण हे सगळं सामान जेव्हा खाली घेऊन जाऊ आणि जेव्हा आम्ही फायनली प्रवासाला निघू तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. आता वाजतात रात्रीचे साडे अकरा आणि आम्हाला एक तास बाकी आहे निघण्यासाठी. बरोबर आम्हाला साडेबाराला निघावं लागणार आहे, कारण कारण इथून एडिनबराचं जे एअरपोर्ट आहे ते अडीच तासाच्या अंतरावर आहे आणि मग आमची फ्लाईट आहे आठ वाजता आणि चेक इन जवळपास तीन चार तास आधी स्टार्ट होतं.
तर आमचं टार्गेट आहे की तीन वाजता तिथे पोहोचायचं आणि तिथे पार्किंग वगैरे पण सर्च करावी लागेल. तर बाकी पुढचा प्रवास कसा राहील आणि एडिनब्रावरून कुठे आम्ही जाऊ आणि भारतात कसं येऊ ते सगळं मी तुम्हाला एडिनब्रा एअरपोर्टवरून एअरपोर्ट जेव्हा दाखवेल तेव्हा सगळं सविस्तर तुमच्याशी बोलेल. आणि आता इथे वेदर अचानक चेंज झालं, आठ वाजेपासून पाऊस सुरू झाला. तसं सकाळपासूनच क्लाउडी होतं पण रात्री पाऊस पण सुरू झाला आणि वाट वातावरण थंड पण आहे. आता एडिनब्राला माहिती नाही कसं आहे, पाऊस वगैरे असेल की नाही. तर आम्ही इकडे बॅग्स वगैरे खाली घेतल्या आहेत, आता त्या कारबूटमध्ये ठेवायच्या आहेत आणि बाकी सगळं लॉक वगैरे करून झालं आहे. तर आता बस निघायचं आहे. पण एक कारमध्ये जेव्हा आम्ही बसू तेव्हा मला वाटतं अंधार राहील तर व्हिडिओ इतका शूट करता येणार नाही. पण मी जेव्हा एअरपोर्टवर पोहोचेल, एडिनब्रा एअरपोर्टवर, तेव्हा तुम्हाला एअरपोर्ट पण दाखवेल आणि आमचा पूर्ण प्रवास कसा आहे, भारतात आम्ही केव्हा पोहोचू ते पण तुम्हाला सगळं सांगेल. तर एडिनब्रा एअरपोर्ट पोहोचलो की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर आता वाजता तीन आणि आम्ही कार पार्क केली आणि इथे पोहोचलो आता आता एडिनब्रा एअरपोर्टवर. आणि आता आतमध्ये आम्ही जातोय, इकडे एअरपोर्ट आहे. तर आतमध्ये गेल्यावर मी बोलते पुन्हा, कारण खूप थंड आहे वातावरण, क्रिशाला पण थंडी वाजते आणि पाऊस पडून गेला. तर आता बॅग्स वगैरे घेतो आणि आतमध्ये जातो. तर आता आम्ही इथे आमच्या गेटजवळ येऊन बसलो आहे. तर आता साडेपाच होत आहेत आणि चेक इन मी ऑनलाईन केल्यामुळे सगळं खूप फास्ट फास्ट झालं. बॅग्स वगैरे आम्ही ड्रॉप केल्या आणि आता साडेपाच होत आहेत आणि आठ वाजताची फ्लाईट आहे. तर आमच्याकडे अजून पण दीड तास आहे, सात वाजता बोर्डिंग स्टार्ट होईल. तर आता एडिनब्रा एअरपोर्ट जे आहे ते शॉप्स वगैरे तिथे गर्दी होती, तर मी पूर्ण काही असा व्हिडिओ घेतला नाही. तर इथून आता आमचं ट्रॅव्हलिंग कसं असणार आहे, तर एडिनब्रावरून आम्ही जाणार आहे डोहा आणि डोहाला जाण्यासाठी सात साडेसात तास लागतात आणि तिथे साडेतीन तासाचा स्टे आहे, हाल्ट आहे आणि त्यानंतर आहे अहमदाबादची फ्लाईट. तर डोहा ते अहमदाबाद जवळपास तीन साडेतीन तास लागतात आणि फायनली आम्ही पोहोचणार आहे उद्या अर्ली मॉर्निंग दोन वाजता, म्हणजे रात्रच म्हणता येईल. मंगळवारी दोन वाजता आम्ही अहमदाबादला पोहोचू, म्हणजे भारतात पोहोचू. तर आम्ही खूप एक्साइट आहोत. आता यानंतरचं जे जे काही मला व्हिडिओ घेणं पॉसिबल होईल ते मी नक्कीच घेत राहील आणि तुम्हाला डोहाचं एअरपोर्ट पण दाखवेल. तर आता इथे आम्ही थोडा वेळ बसतो आणि मग जसं जसं व्हिडिओ मला शूट करता येईल तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आम्ही विमानात बसलो आहे आणि ह्या विमानाचे तीन तीन सीट्स आहेत, त्यामुळे आम्ही तिघं ह्या सीटवर बसलो आहे, आदर्श, क्रिशा आणि मी. आणि हे ह्या साईडला बसलेत. तर आधी एमिरेट्समध्ये जेव्हा आम्ही यायचो तेव्हा फोर फोर सीट्स होते, त्यामुळे सगळ्यांना म्हणजे कंटिन्यू बसता येत होतं, मध्ये फोर सीट्स होते. पण कतार एअरवेजमध्ये तशी सिस्टीम नाही आहे, थ्री थ्री सीट्स आहेत आणि स्क्रीन वगैरे लावली आहे मुलांसाठी, त्यामुळे बऱ्याच वेळांचं स्क्रीन पाहण्यात जाईल. आणि तसं पण झोप झालेली नाही आहे, तर क्रिशा तर झोपेलच प्लेनमध्ये.
आणि आता इथून आम्हाला अजून सहा साडेसहा तास प्रवास करायचा आहे. तर आता वाजता संध्याकाळचे सव्वा पाच आणि आम्ही पोहोचले डोहाला. म्हणजे डोहाच्या वेळेनुसार सव्वा पाच आणि मला वाटतं डोहा भारतापेक्षा दोन तास मागे आहे आणि युकेपेक्षा दोन तास पुढे आहे. तर आता युकेचं टायमिंग माझ्या वॉचमध्ये दिसतोय, तर पाच वाजले, सॉरी तीन वाजले, म्हणजे इथे पाच वाजलेत आणि भारतात सात वाजले असतील. तर आमची फ्लाईट इथून आहे आठ वाजता. तर आता अजून दोन तास आहेत आम्हाला बोर्डिंगसाठी. तर आता डोहा एअरपोर्ट पण मी दाखवते, छान आहे हे एअरपोर्ट. तर आम्ही लास्ट इयरपासून इथूनच ट्रॅव्हलिंग करतोय. आधी दुबईवरून करत होतो, दुबईचं तर ऑफकोर्स छान आहेच आणि तिथे गोल्डसाठी ते फेमस आहे. डोहाची मला आयडिया नाही आहे आणि दोघी अरेबियनच कंट्री आहे, डोहा आणि दुबई. पण एअरपोर्ट मी दाखवते तुम्हाला, खूप सुंदर आहे. तर हे असं एअरपोर्ट आहे डोहाचं. तर आता आम्ही डिपार्चर्स फ्लाईटकडे जातोय, कारण आम्हाला आता अहमदाबादसाठी फ्लाईट घ्यायची आहे. आणि खूप हेक्टिक वाटतो प्रवास एकदम, म्हणजे सहा साडेसहा तास लागले. मला वाटलं होतं सात तास साडेसात तास लागतात, पण साडेसहा तास पण बसणं खूप हेक्टिक झालं होतं. आणि मला ती फ्लाईटमधलं खाणं पण एवढं आवडत नाही आणि थोडं मायग्रेन पण होतं आहे, कारण खूप कठीण असतो, हेक्टिक असतो प्रवास एवढा. विमानाचा एक दोन तास ठीक आहे. तर आता इथून अहमदाबादचा प्रवास तीन साडेतीन तासाचा आहे, तर तो ठीक आहे. तर आता आमचं गेट नंबर वगैरे अजून नाही आलं आहे स्क्रीनवर, तर ते आम्ही बघतो आलं आहे की नाही ते. आणि गेटजवळच जाऊन तिथे बसतो. आणि तिथे इथे काही कॅफे वगैरे असतील, आपलं काही फूड मिळत असेल तर ते पण बघते, कारण मी प्लेनमध्ये बिलकुल काहीच खाल्लं नाही आहे. क्रिशाने आणि मी, आदर्शने यांनी तरी थोडंफार खाल्लं आहे. तर हे असं आहे छान एअरपोर्ट, असे झाडं लावले तिथे आतमध्ये आणि हे सगळे ओरिजिनल आहेत प्लांट्स. तर इथे डिपार्चर्स जे आहेत त्यांचे फ्लाईट नंबर्स आहेत. तर Did you find it?
B two.
Where? What time is it? Eight o'clock?
आठ वाजता आहे बी टूला.
Eight B two. तर हे खालच्या स्क्रीनवर सगळ्यात टॉपला आहे अहमदाबाद आठ वाजता आणि gate number B two. Okay.
तर इथे हॅमलेसचं पण store आहे आणि इथे एक bubble gun घेऊन एक man उभा आहे.
Flight six six eight to Abu Dhabi International are kindly requested to proceed to the gate for immediate boarding number C ninety-two.
तर कशाला bubbles तर आवडतातच, तर ते खेळते इथे बबल्स. आणि खूप क्लीन आणि छान आहे एअरपोर्ट. म्हणजे एडिनबर्गचं एअरपोर्ट आज यावेळेस आम्हाला असं ह्याच्या कम्पॅरिझनमध्ये खूप असं डर्टी वाटलं. हे खूप जास्त क्लीन आहे. हे हॅरोड्स म्हणून टी रूम आहे. इथे असं पूर्ण ग्लास शेडमध्ये शॉप आहे बॅग्सचं. लुईस विटॉन म्हणून जे बॅग्स असतात तर त्याचं असं हे शॉप बनवलं आहे. हे पूर्ण असं ग्लासचं शेड केलं आहे त्याला. इथे हर्मिसचं स्टोअर आहे. कमी आहे. हे डिओरचं स्टोअर आहे. आणि सगळे सो झोन जे आहेत, गेट्स नम जे आहे गेट सी डी ई असे एकदम मोठ्या मोठ्या अक्षरात लिहिलेत. इकडे हॅरोड्सचं स्टोअर आहे. आणि जसं म्हटलं मी दुबईला गोल्ड साठी दुबई फेमस आहे, तर इथे पण मला इथे मला असं वाटतं अरेबियन कंट्री असल्यामुळे इथे पण गोल्डच असेल फेमस. तर इथे गोल्डचं शॉप आहे. आणि तर इकडे समोर ह्या साईडला खूप महागड्या गाड्या ठेवलेल्या असतात आणि त्यांचं काहीतरी आहे लकी ड्रॉ, काहीतरी तिकीट घ्यायला लावतात ते. आणि जर ड्रॉ आपला आप निघाला तर यापैकी कोणती गाडी आपल्याला प्राईज म्हणून मिळते. तर इथे व्हाईट कलरची पोर्शे आहे आणि तिकडे जीप उभी होती मर्सिडीज. हे एक सॅफ्रन आणि कॅव्हिअरचं शॉप आहे. तर इथे असं एक छान असं हे बनवलं आहे पॉट आणि त्यामध्ये सॅफ्रन ठेवलं आहे. आणि इथे जवळ आल्यावर इतका मस्त सुगंध येतोय त्याचा. दोन्ही साईडला आहे असं. इथे पण एक पेटी ठेवली आहे सॅफ्रनची. खूप छान लाल कलरच्या स्टिक्स आहेत सॅफ्रनच्या. तर आता इथून तिकडे लिहिलं होतं स्क्रीनवर की तीन मिनिट वॉक आहे. गेट बी तर इथे लिहिलेलं दिसतंय, ॲरो दिसतोय, पण थ्री मिनिट वॉक आहे इथून बी टूवर जाण्यासाठी. इथे गुच्चीचं पण स्टोअर आहे.
तर फायनली आम्ही भारतात पोहोचलो आहे आणि आता वाजतायत दोन सकाळचे, मंगळवार आहे आजचा. तर आता आम्ही पोहोचलो आहे अहमदाबादला आणि आता सध्याच बस प्लेनमधनं आम्ही इकडे एंटर केलं आहे एअरपोर्टवर आणि आता बेल्टवर जावं लागेल, बॅग वगैरे कलेक्ट कराव्या लागतील आणि बॅग्स कलेक्ट केल्या की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर इथे आपल्या भारतात अहमदाबादच्या एअरपोर्टवर पण इतके छान नॅचरल झाडं लावली आहेत आणि हे पण एअरपोर्ट खूप स्वच्छ आहे. पुन्हा एडिनबर्गच्या कम्पेअरमध्ये हे एअरपोर्ट अजूनही मला स्वच्छ वाटतंय. हे वरती असं गोल्डनचं काहीतरी पेंटागॉनमध्ये अशी डिझाईन केली आहे आणि ह्या वॉलवर पण डिझाईन आहे. इथे बसण्यासाठी छान बेंचेस पण आहेत वुडन आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू आहे. तिकडे थर्मल स्क्रीनिंगचे पण डेस्क आहेत. तर अजून पण आहे, कोविड पिरियडमध्ये जे होतं तसं थर्मल स्क्रीनिंग डेस्क. तर बेल्टवरून आम्ही बॅग्स घेतल्या आणि ह्यावेळेस लवकर मिळालं बॅग, नाही तर खूप वेळ इथे वाट बघावी लागते बेल्टवर. तर आता बॅग्स वगैरे घेणं झालं आहे, आता आम्हाला करायची टॅक्सी. आदर्श, तर आता टॅक्सी करायची आहे, तर तेच आता टॅक्सी वगैरे करतो आणि गेस्ट हाऊसवर जातो. तर जसं मी म्हटलं की प्लेनमध्ये मी काहीच खाल्लं नाही एडिनबर्ग टू डोहा आणि डोहा टू अहमदाबाद मला खूप जास्त त्रास झाला पूर्ण प्रवासात, तीन साडेतीन तास, कारण खूप एम एस सीच होत होतं, मळमळ होत होती, असं वाटत होतं केव्हा एकदा प्लेनच्या बाहेर निघतो. आता मी एअरपोर्टच्या बाहेर आलो आहे, टॅक्सी पण बुक झाली आहे आणि टॅक्सीची वाट बघतो आणि आम्ही जातो आहे गेस्ट हाऊसला आणि व्हिडिओ मी इथेच एंड करते.
व्हिडिओ आवडला तर
आणि सबस्क्राईब करा.